तर पहा, जरांगे पाटलांनी आता फायनल ठरवलेलं आहे की मराठा समाजाने आग्रह केलेला आहे की निवडणूक जरांगे पाटलांनी लढवावी. त्याच्यामुळे आता मराठा समाज नेमकं किती जागा लढवणार आहे आणि त्या जागा नेमकं कोण कोणत्या कोणत्या मतदारसंघात असणार आहेत, त्यासाठी सर्वात अगोदर मराठा समाज हा अठरा जागा लढवणार आहे. त्याच्यामधील अठरा जागा ह्या कोणकोणत्या असणार आहेत, तर प्रथम असणारे जालना असणारे, त्यानंतर बीड असणारे, परभणी असणारे, लातूर असणारे, धाराशिव असणारे, नांदेड असणारे, हिंगोली असणारे, त्यानंतर सोलापूर असणारे, छत्रपती संभाजीनगर असणारे, त्यानंतर नाशिक असणारे, भिवंडी असणारे, जळगाव असणारे, धुळे असणारे, शिर्डी, माढा, त्यानंतर बारामती, सांगली आणि शिरूर ह्यामधील त्यातील मराठवाड्यातील आठ जागा ह्या फायनल आहेत, त्या फिक्स आहेत. त्याच्यामध्ये मराठा समाजाचेच उमेदवार आहेत मराठवाड्यामध्ये. आणि त्यानंतर उर्वरित उर्वरित ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये समज नाशिक असेल, भिवंडी असेल, जळगाव, शिरूर, धुळे, शिर्डी, माढा, शिरूर आणि सांगली ह्याच्यामध्ये कन्फर्म आहे. त्याच्यामध्ये अजून फिक्स नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये आपले धनगर बांधवांचे पण उमेदवार उभे करणार आहेत, बाकीच्या इतर समाजाचे सर्वच समाजाचे त्याच्यामध्ये उमेदवार उभा करणार आहेत. पण मराठवाड्यातील ह्या आठ जागा आहेत फिक्स आहेत. त्याच्यामध्ये बारामती बारामती ही जागा तर कन्फर्मच आहे, कारण त्या पवारांनी आपल्याला विरोध केला ना, त्यांना चांगला धडा शिकवण्यासाठी बारामतीतील जागा ही फिक्स असणार आहे. त्याच्यामुळं आपल्या एवढे जे मतदारसंघातील आपले आहेत अठरा जागा, त्याच्यामध्ये सर्वांनी विचारपूर्वक तगडा आणि ह्यांना टक्कर देणारा चांगला उमेदवार निवडा, जेणेकरून ह्यांना चांगला धडा शिकवता येईल आणि आपल्याला लवकर हे लढा लवकर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न होईल. त्यासाठी आणि सर्वांनी त्यांना पाठिंबा द्या आणि जो उमेदवार निवडत आहात तो पूर्णपणे तो कोणत्या मागील पक्षाशी संबंध नसावा, त्याचा कुणाशी त्याचं योगदान असावं मराठा आरक्षणासाठी, त्याचं प्रामाणिक असावं, प्रामाणिक नेतृत्व असावं, त्यानंतर गद्दारी करणारा नसावा, त्यानंतर ज्या खरंच कुटुंबातील आपल्या मराठा बांधवांनी खरंच बलिदान दिलं त्यांच्या एखादी पत्नीला सुद्धा त्या ठिकाणी उभा करावं मतदारसंघातून, ते आपण विचारपूर्वक उभा करावं. कारण कारण आपल्या मराठा बांधवांनी एवढं बलिदान दिलं त्याच्यामुळे आपल्या आज त्या माता माऊल्यांना वनवास भोगायची वेळ आली, त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. त्यासाठी ह्यांचा सरकारचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी अशा आपल्या महिलांना सुद्धा माता माऊल्यांना त्या ठिकाणी उभा करा, जेणेकरून त्या सरकारचा चांगला बदला घेता येईल. म्हणून आपण निरीक्षण करून म्हणजे सर्व गोष्टींचा अभ्यास करून एखादा उमेदवार निवडताना त्या निवडावा, जेणेकरून आपल्याशी पुन्हा पश्चातापाची वेळ येऊ नये. हे मराठा समाजाने लक्षात घेऊन जे जरांगे पाटील आता सूचना देतील ते आपण त्यांचं पालन करावं, कारण कुणीही कुंकडकडे लढा भरकटण्याचा प्रयत्न कुणी करू नका. आणि हे आता ह्यातील ज्या अठरा जागा आहेत फिक्स आहेत, त्यानंतर आता वंचितही आपल्यासोबत आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आठ जागा ह्या वंचितच्या आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे ह्या अठरा आणि आठ ह्या सव्वीस जागा आपल्या कन्फर्म आहेत. त्यानंतर बाकीच्या जे इतर जागा आहेत, आता समज अठ्ठेचाळीस जागामध्ये बाकीचे इतर समाजाचे त्याच्यामध्ये येणार आहेत, धनगर बांधव येणार आहेत, बाकीचे इतर समाज ओबीसी असेल, सर्व वंजारी बांधव असेल, बाकी सर्व समाज त्याच्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळं अठ्ठेचाळीस जागा ह्या आपण मराठा समाज का लढू शकत नाही. त्याच्यामुळे सर्वांना मिळून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे आणि या सरकारची चांगली जिरवायची आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीने राहा, एकजूट फुटून देऊ नका, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि ह्या जागेसाठी अठरा जागेसाठी सर्वांनी निरीक्षण करून त्याचा अभ्यास करून सर्व गोष्टींचं आपण तंतोतंत पालन करून हा उमेदवार निवडावा, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.